पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763033257, 8788151739, 8482919999.
अकोल्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील दापुरा मजलापूर येथील कोला नाल्याच्या पात्रातील पाण्यात बुडून दोन चिमुकल्यांचा करुण अंत झाल्याची घटना काल घडली आहे. समर इंगळे आणि दिव्यांशू डोंगरे असं मृत झालेल्या चिमुकल्यांचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार दापुरा येथील समर योगेश इंगळे वय वर्ष 12 आणि दिव्यांशू राहुल डोंगरे वय वर्ष 14 यासह अन्य दोन चिमुकले खेळण्यासाठी घराबाहेर गेले होते. दरम्यान गावाशेजारच्या कोलार नाल्याच्या पात्रात चारही चिमुकले पोहण्यासाठी उतरले होते. त्यापैकी समर व दिव्यांशू या दोन्ही चिमुकल्यांचा कोलार नाल्याच्या पात्रात बुडून मृत्यू झालाय. हा प्रकार तेथे नाल्याच्या काठावर उपस्थित अन्य दोघा चिमुकल्यांनी गावात येऊन सांगितला. नातेवाईकांसह ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु तोपर्यंत समर व दिव्यांशू दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अकोला येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलाय. दरम्यान समर आणि दिव्यांशू यांच्या निधनानंतर त्यांच्या आई वडिलांनी आणि नातेवाईकांनी हंबरडा फोडला. त्यांचा काळीज चिरणारा आक्रोश पाहून उपस्थितांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहिल्या आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.